नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Monika's Corner marathi मध्ये. आज आपण बघणार आहोत रक्षाबंधन स्पेशल थाळी. आपल्या लाडक्या भाऊरायासाठी जर काही स्पेशल बनवायचं असेल तर ही थाळी अगदी मस्त आहे. दीड ते दोन तासात बनवून तयार होते. बटाट्याची भाजी, नारळी भात आणि पुरी असतं मस्त कॉम्बिनेशन आपण करणार आहोत. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा चार मीडियम साईजचे बटाटे म्हणजेच अर्धा किलो बटाटे मी कुकरला उकडायला लावले आहेत. एक वाटी तांदूळ, जे मोठे आपले बिर्याणी किंवा पुलाव बनवायचे तांदूळ आहेत, हे स्वच्छ धुवून मी वीस मिनिटासाठी भिजत घातलेले आहेत. त्यानंतर एक नारळ फोडून घेतलेला आहे, ताजं नारळ नारळी भात बनवण्यासाठी. सगळ्यात पहिल्यांदा नारळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, म्हणजे नारळाच्या वर जो काही कचरा लागलेला असतो तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. त्यानंतर नारळाचा जो काळी पाठ असते, काळा भाग असतो, हा या प्रकारे आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही छोट्या किसणीने मागची पाठ किसून सुद्धा काढून घेऊ शकता किंवा या प्रकारे जर धारदार चाकू तुमच्याकडे असेल तर पाठ या प्रकारे चाकूने काढून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर नारळाचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. या नारळाला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक फिरवायचे नारळी भात बनवण्यासाठी. इथं मी जे फोडून घेतलेलं नारळ होतं ते सगळं वापरलेलं नाही, पंच्याहत्तर टक्के नारळ वापरलेलं आहे. अगदी मोठं नारळ निघालं होतं, म्हणजेच एक वाटी जर तुम्ही तांदूळ घेतले असतील तर एक वाटी नारळाचा किस तुम्हाला इथं लागेल. मिक्सर फिरवून मस्त असा आपला नारळाचा किस तयार आहे. आता आपण नारळी भात बनवायला घेऊया. कुकरमध्ये अगदी सोप्या पद्धतीनं दोन शिट्ट्यात आपण बनवणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा कुकरमध्ये एक मोठा चमचा तूप घातलेला आहे, चार ते पाच विलायची, दोन दालचिनीचे तुकडे, सात ते आठ बदाम मी मोठ्या तुकड्यांमध्ये कापून घेतलेले आहेत, सात ते आठ काजू मधून तुकडे करून घेतलेले आहेत, दहा बारा मनुके मधून कापून घेतलेले आहेत. अख्खे मनुके सुद्धा तुम्ही तसेच टाकू शकता. काजू बदाम मनुके छान तुपामध्ये परतून घ्यायचं. काजू बदाम या प्रकारे मोठ्या तुकड्यांमध्येच घाला, चवीला छान लागतात. काजू बदाम तुपामध्ये व्यवस्थित परतल्यानंतर आपण केलेला नारळाचा किस यामध्ये घालायचा, तो सुद्धा एक दोन मिनिटभर कमी गॅसवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे किसलेला गूळ. जेवढे तांदूळ जेवढा नारळाचा किस तेवढाच मी इथं गूळ सुद्धा किसून वापरलेला आहे. म्हणजे एक कप तांदूळ, एक कप नारळाचा किस आणि एक कप गूळ याने परफेक्ट गोड तयार होतं. गूळ घातल्यानंतर एक दोन मिनिटभर गूळ आपल्याला नारळाच्या किसासोबत परतून घ्यायचा आहे कमी गॅसवर. त्यानंतर आपण भिजत ठेवलेले तांदूळ यामध्ये घालायचे आहेत. तांदूळ घातल्यानंतर सुद्धा हे दोन मिनिट आपल्याला गुळामध्ये आणि नारळाच्या किसामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाणी. तर सुट्टा नारळी भात आपल्याला बनवायचा आहे, त्यामुळे मी इथं दीड कप पाणी वापरलेलं आहे. दीड कपाने अगदी परफेक्ट मौसूद सुट्टा नारळी भात बनवून तयार होतो. गोडाचा पदार्थ आहे, किंचित मीठ तर यामध्ये गेलंच पाहिजे, त्यामुळे मीठ सुद्धा वापरलेलं आहे. दहा ते बारा केशरच्या काड्या घालायच्या, मिक्स करून घ्यायचा आणि कुकरचं झाकण ठेवून एक शिट्टी आपल्याला मीडियम गॅसवर काढून घ्यायची आहे. नारळी भाताच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुरीसाठी पीठ मळतो. मी इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट खस्ता पुरी आपण बनवणार आहोत. दोन छोटे चमचे आपण इथं बारीक रवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा पिठी साखर घालायची आणि दोन चमचे तेल वापरलेलं आहे. याने अगदी मस्त आणि परफेक्ट खस्ता पुऱ्या बनून तयार होतात.
तेल जे आहे ते आपल्याला पिठाच्या कणाकणाला चोळून घ्यायचं आहे. नॉर्मल टेम्परेचरचं तेल वापरलंय, गरम तेल वापरलेलं नाही. त्यानंतर अर्धी वाटी पाणी घालून आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पुरीसाठी हे प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. तीन ते चार माणसाच्या प्रमाणात तुम्हाला सांगत आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ मळण्यासाठी आपल्याला अगदी परफेक्ट अर्धी वाटी पाणी बास होतं. घट्टसर पीठ मळून झाल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून ठेवायचं. तुम्ही बघू शकता फक्त अर्धी वाटी पाण्यामध्ये आपलं परफेक्ट पीठ मळून तयार आहे. पुरीचं पीठ मळून एक अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवायचं. आता परफेक्ट चवीची आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची. त्यासाठी तीन ते चार टोमॅटो मोठ्या आकारात चिरून मिक्सरच्या भांड्यात घातले. दोन इंच आलं, तीन ते चार हिरव्या मिरच्या याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची. एक झटपट मसाला आपण बनवतोय. त्यासाठी जिरे, ओवा, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, काळे मिरे घेतलेले आहे सात ते आठ, हे क्रश करून घ्यायचे. यामुळे भाजीला चव अप्रतिम लागते. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचे. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा घातलेलं आहे जिरं, पाव चमचा जिरं, हिंग, आपण क्रश केलेला मसाला घालायचा. त्यामध्येच हळद घालायची. गॅस कमी ठेवायचा, तेलाचं टेम्परेचर मीडियम ठेवायचं, नाही तर आपले मसाले जळू शकतात. त्यामध्येच एक मोठा चमचा मी लाल तिखट वापरलेला आहे. बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे, कमी तिखट आहे. आपण हिरव्या मिरच्या सुद्धा वापरलेल्या आहेत, त्यामुळे तिखट घालताना आपण विचारपूर्वक घातलेलं पाहिजे. माझ्या हिरव्या मिरच्या जास्त तिखट नव्हत्या, त्यामुळे मी इथं लाल चटणीचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपण बनवलेली टोमॅटो व हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आणि झाकण ठेवून आपल्याला एक अगदी परफेक्ट तेल सुटेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. धनेपूड घालायला विसरले होते, त्यामुळे धनेपूड घातली, चवीनुसार मीठ घातलं. छान अशी मस्त ग्रेव्ही सुटली होती. ही ग्रेव्ही बनवतानाच घरात अगदी एवढा सुगंध दरवळेल की हे वासानेच अगदी खावी वाटेल अशी भाजी बनवून तयार होते. झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं ही भाजीची ग्रेव्ही व्यवस्थित आपण परतून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण जे बटाटे उकडून घेतले होते ते या प्रकारे आपल्याला थोडेसे अर्धवट मॅश करून यामध्ये घालायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही कापून सुद्धा घालू शकता, पण हे थोडेसे मॅश झालेले आणि थोड्या मोठ्या फोडी असलेले बटाटे चवीला आणि खायला छान लागतात, त्यामुळे मी हे हाताने फोडून वापरलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही फोडी करून वापरू शकता किंवा थोडेसे दोन तीन एक बटाटा मॅश करून आणि बाकीच्या फोडीसुद्धा घालू शकता. यामुळे भाजी घट्टसर बनते, भाजीची ग्रेव्ही खूप छान लागते. त्यानंतर यामध्ये पाणी किती घालायचं तर पाण्याचं काहीही अंदाज नाही. आपल्या गरजेनुसार कन्सिस्टन्सी आपल्याला किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर एक पाच ते सहा मिनिटं आपल्याला भाजी उकळून घ्यायची आहे. आपल्या नारळी भाताच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरचं हवा गेल्यानंतर झाकण उघडून हा भात आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये पलटून घ्यायचा आहे. असाच जर आपण कुकरमध्ये ठेवला तर तो चिकटू शकतो, त्यामुळे थोडासा सुट्टा करून बाजूला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे तो अगदी शीत शीत मोकळा भात आपला तयार होईल. भाजी शिजून तयार आहे. आता यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे क्रश करून, वरून अर्धा चमचा गरम मसाला सुद्धा घातलेला आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलाय.
अगदी परफेक्ट पुरी भाजीसोबत जी भाजी मिळते तशी भाजी बनवून तयार आहे. आता पुऱ्या करायला घेऊयात. पीठ मळून ठेवलेलं आहे. छोट्या छोट्या गोल गोल पुऱ्या मी इथं करून घेत आहे. तुम्हाला हवं तर मोठी चपाती लाटून एका भांड्याने कट करून छोट्या छोट्या पुऱ्या तशासुद्धा बनवू शकता. मी इथं एक एक पुरी लाटणंच प्रेफर करते. जास्त जाड आणि पातळ पुरी नाही लाटायची, मीडियम पुरी लाटली गेली पाहिजे. मीडियम गरम तेलामध्ये हाय फ्लेमवर मस्त अशी पुरी तळून घ्यायची. प्रत्येक पुरी तुमची टम्म फुगेल आणि आपण जी पिठी साखर पुरीच्या पिठामध्ये तळताना वापरलेली आहे त्यामुळे पुरीला रंग अगदी सुरेख येतो. तुम्ही बघू शकता मस्त असा गोल्डन रंग आणि परफेक्ट फुगलेल्या पुऱ्या. रवा वापरल्यामुळे या खूप लवकर चपट्यासुद्धा होत नाहीत, अगदी अर्ध्या तासापर्यंत छान फुगलेल्या राहतात. सगळ्या पुऱ्या मस्त मी इथं तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बटाट्याची भाजी बघू शकता, आपली परफेक्ट चवीची आणि परफेक्ट कन्सिस्टन्सीची बनवून तयार आहे. मी खूप घट्ट पातळ ठेवलेली नाही, सरभरीत भाजी ठेवलेली आहे. वरून हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. गरमागरम भाजी तयार आहे. भाजी तयार आहे, नारळी भात पुरी तयार आहे. ताट वाढायला घेऊया. मस्त अशी पुरी भाजी स्टाईल मसाला बटाट्याची भाजी, नारळी भात आणि सोबत गरमागरम पुऱ्या. अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. झटपट बनवून तयार होतं. पुरीचं पीठ मळून ठेवायचं, भात बनवायचा आणि भाजी करून घ्यायची. कितीही जण सणावाराच्या दिवशी आले तरी परफेक्ट कॉम्बिनेशन बनवून तयार होतं. चवीला सुद्धा छान लागतं. या रक्षाबंधनला भाऊरायाला खुश करायचं असेल तर नारळी भात एकदा ट्राय करून नक्की बघा. गूळ घालून बनवलेला आहे त्यामुळे हेल्दीसुद्धा आहे आणि चवीला तेवढाच अप्रतिम लागतो. रेसिपी ट्राय केली तर मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमची महत्त्वपूर्ण कमेंट करा. एका कमेंटने लाईकने व्हिडिओ बनवायला खरंच खूप हुरूप येतो. मी भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.